मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आपण आपल्या चॅनलवरती घेत असतो, त्याकरता सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बघा, या ठिकाणी एक पुणे_कारागृह_पोलिस शिपाई संदर्भात या ठिकाणी जी आहे महत्त्वाची अपडेट दिसून येते की त्यांचे प्रवेशपत्र जे आहे या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. तर बघा, या ठिकाणी यापूर्वी आपण बघितलं की एकोणतीस जानेवारीला हा पेपर होणार होता. ओके, तर आता या ठिकाणी प्रवेशपत्र जे आहे ते उपस्थित झालेले आहेत, या ठिकाणी प्राप्त झालेले आहे. आता ते कशा पद्धतीने डाउनलोड करायचे हे आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमानं पाहणार आहोत. ओके, बघा, आता सगळ्यात प्रथम जे आहे आपल्याला प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी विद्यार्थी मित्रो एक लिंक आहे, ती लिंक मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही ते प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. बघा, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीचा विद्यार्थी मित्रो टॅब येईल. ओके, बघा या ठिकाणी काय आहे, अशा पद्धतीचा तुम्हाला टॅब त्या ठिकाणी ओपन होईल. तर या टॅबमध्ये बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी तुम्हाला काही माहिती भरावी लागेल. बघा, सुधारणा व पुनर्वसन कारागृह विभाग, महाराष्ट्र शासन भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस. ओके, या अंतर्गत बघा, तर या ठिकाणी आपल्याला जे आहे ते लॉग इन उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. बघा, तर या ठिकाणी लॉग इनमध्ये सर्वप्रथम जे आहे हे इथे बघा आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आहे. ओके, काय इथे तर रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर विद्यार्थी मित्र या ठिकाणी व्यवस्थितरित्या जो आहे आपण फॉर्म भरल्यानंतर जो आपल्याला रजिस्ट्रेशन क्रमांक, नोंदणी क्रमांक जो प्राप्त झालेला आहे तो नोंदणी क्रमांक इथे टाकायचा आणि त्यानंतर खाली जे आहे पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड जो आहे व्यवस्थितरित्या टाकायचा आहे आणि हे दोन्ही टाकल्याच्या नंतर या ठिकाणी खाली येऊन आपल्याला काय आहे तर या ठिकाणी जो सात अंकी कॅप्चा जो असतो तो कॅप्चा टाकायचा आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला कॅप्चा दिसून येतो. काय आहे कॅप्चा तर स्मॉलमध्ये आहे झेड यू आठ R V F X X. Okay, तर हा जो कॅप्चा आहे हा कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकल्यानंतर इथं लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमची जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल ओपन होईल आणि तिथं तुम्हाला ॲडमिट कार्ड असे म्हणजे प्रवेशपत्राचं एक ऑप्शन असेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ओके, कशावरती क्लिक करायचं आहे तिथं प्रोफाईलमध्ये ॲडमिट कार्ड जे आहे तर यावरती ॲडमिट कार्डवरती या ठिकाणी प्रोफाईलमध्ये क्लिक करायचं आहे आणि ते करून आपलं प्रवेशपत्र जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, या ठिकाणी प्रवेशपत्र काय करायचं डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, बघा अशी महत्त्वाची अपडेट या ठिकाणी तुम्हाला मिळालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही त्यांचे प्रवेशपत्र डाउनलोड केले नसतील त्यांनी त्यांचे प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्या आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्या सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ओके, चला या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.